21 वर्ष देश सेवा करून सैनिक घरी परतला. घरी परतल्यानंतर पत्नीचे अश्रू अनावरती. हा व्हिडिओ पाहून तुम्ही सुद्धा भावूक व्हाल आणि तुमच्या सुद्धा डोळ्यातून अश्रू येऊ शकतात. तर या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सध्या एक व्हिडिओ व्हायरल होतो, त्या व्हिडिओमध्ये सांगितलं जातं की 21 वर्ष देशसेवा करून सैनिक घरी परतला. घरी परतल्यानंतर सर्व आनंदमय वातावरण आहे. या वातावरणातच या सैनिकाची पत्नी तिला आपल्या पतीला पाहून भारावून जाते आणि ती रडायला सुरुवात करते. हा व्हिडिओ पाहून आपल्याला सुद्धा रडायला येऊ शकतं किंवा आपण सुद्धा भावूक होऊ शकता. शौर्याची मूर्ती असलेले भारतीय सैनिक आपला देश सैन्यामध्ये भरती राहून आपल्या देशाचं रक्षण करतात. आपले नातेवाईक, घरचे, कुटुंब, मुलं बाळं यांच्यापासून दूर राहतात. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ते देशासाठी सतत झटत राहतात. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्याचबरोबर सैन्याच्या घरातील आई वडील असतात त्यांना सुद्धा, तसंच पत्नी, मुलं या सर्वांना सुद्धा त्याग करून जगावं लागतं. त्यांच्या आठवणीत फक्त जगावं लागतं. परंतु एकदा का सैनिक घरी आला की त्यांच्या घरात दिवाळी, दसरा हे सर्व सण साजरे केले जातात. आणि यातच महत्त्वाचं म्हणजे जेव्हा सैनिक आपली सेवा पूर्ण करून जेव्हा घरी येतो त्यावेळी घरामध्ये खूप सारं आनंदाचं वातावरण असतं आणि घरातील सर्वांसाठीच हा भावनिक क्षण असतो. तर या व्हिडिओमध्ये 21 वर्ष देशाची सेवा करून एक सैनिक घरी परतला. 21 वर्षे देशसेवा करून हा सैनिक घरी परतल्यानं घरातील आनंदाचं वातावरण होतं. अशातच या सैनिकाची पत्नी असते, हे सर्व पाहून तिला अश्रू अनावर होतात आणि ती रडायला लागते आणि भावनिक होते. या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतं, भारतीय सैनिक आहे तो सैनिक आपल्या पत्नीचा हात पकडून घरात जात असतो आणि घरात जात असताना त्याच्या मागे त्याच्या घरातील सर्व लोक असतात. घरामध्ये जात असताना त्या सैनिकाच्या गळ्यामध्ये हार आहे, डोक्यावरती टिळा सुद्धा आहे. त्याचबरोबर या सैनिकाचं जोरदार जल्लोषात स्वागत सुद्धा केलं जातं असं आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटतंय. हे सर्व घडत असताना पत्नीला आपल्या पतीला घरी आलेला पाहून खरोखर तिचे अश्रू अनावर होतात. ती तिचं रडणं ते थांबवण्यास तयार नसते. अशातच ते दोघंही आतमध्ये जातात. आतमध्ये गेल्यानंतर सैनिक आपले शूज काढतो आणि देवघरात जाऊन दोघंही देवासमोर हात जोडताना पाहायला भेटतात. हा भावनिक क्षण आहे. यातच त्याची पत्नी रडायचं काही थांबायला तयार नसते. हा व्हिडिओ प्रवीण महाराज सेलार यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर करण्यात आला. या व्हिडिओमध्ये कॅप्शनमध्ये लिहिलं की 21 वर्षे देशसेवा करून पती पंकज देशसेवा करून घरी परत, सौ लताचे अश्रू अनावर झाले. तर या संपूर्ण व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.